Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण टिफिन स्पेशल अशी भाजी पाहणार आहोत, वांगे आणि घोसाळ्याची सुकी भाजी. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. या इथे मी वांगे आणि घोसाळे ह्याचे असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत, म्हणजे छोटे छोट्या पीसेसमध्ये कट करायचे आहेत आणि एक अर्धा ते पाऊण तास हे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत आणि पाणी बदलायचे, नंतर ना असे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्याचं काळं पाणी आहे ते निघून गेलं पाहिजे. आणि हे असे निथळायला ठेवायचे. डायरेक्ट उपसून पा फोडणीत घालायचे नाहीये, कारण त्यात पाण्याचा अंश गेला तर आपली भाजी ती पानचट लागते. असं निथळून घेतलं की आपली जी भाजी आहे त्यात पाणी येत नाही. जर तुमच्याकडे चाळणी वगैरे असेल तर चाळणीत घालून घेतलं तरी चालेल, परंतु भाजी बनवण्याच्या आधी अशी निथळायला ठेवली तरी होऊन जाते. या इथे मी एक कढई तापायला ठेवली आणि कढई तापली की त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. कढई तापल्यावरती ह्याच्यामध्ये अगदी नॉर्मल तेल घालून घ्यायचं एखाद पळी, कारण जे काही आपण वापरणार आहोत वांगे दोडके हे भाज्या आहेत त्या ऑइल आहे ते रिलीज करतात, त्यामुळे ह्याला फोडणीपुरतंच तेल घालायचं, जास्तीचं तेल घालायचं नाही, नाही तर आपली भाजी ती ऑइली ऑइली होऊन जाते. त्यानंतर ना तेल तापल्यानंतर ना यात अर्धा चमचा भरून मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी तडतडल्यानंतर ना अर्धा चमचा भरून जिरं घालायचं. मोहरी अजून तडतडलेली नाहीये. आणि जिरं मोहरी टाकल्यानंतर ना आपल्याला याच्यामध्ये पावडरचे मसाले घालून घ्यायचे. पावडरचे मसाले घालण्याआधी आपण याच्यामध्ये डाळ घालून घेणार आहोत, कारण आपण जे तेल तापवले त्याचं तापमान आहे ते बऱ्यापैकी जास्त असतं आणि पावडरचे मसाले घातले की ते लगेच जळून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे मी मुगाची डाळ एक दोन ते तीन चमचे भरून मुगाची डाळ भिजवलेली होती. अशी भिजून घातलेली डाळ टाकली की जी भाजी आहे त्याची टेस्ट आणखी एनहान्स होते. आणि हे जे तेलात चांगली डाळ परतवून घ्यायची. मुगाची डाळ आहे ती चांगली परतून दिल्यानंतर ना मग पावडरचे मसाले घालायचे. पाहू शकता आता आपल्या तेलाचं तापमान हे बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. जर तुम्हाला डाळ घालायची नसेल तर याच्याऐवजी तुम्ही कढीपत्ता किंवा कोथिंबीर पण घालून घेऊ शकता आणि नंतर ना मग पावडरचे मसाले घालायचे.
सगळ्यात पहिलं तर अर्धा चमचा भरून लाल तिखट आहे किंवा जो तुमच्या घरात रेग्युलर मिरची मसाला असेल तो घालायचा आहे. आपण भाजी इथं कमी प्रमाणात करतोय त्यामुळे मसाले पण कमी कमी प्रमाणातच घालायचेत आणि ही भाजी शिजल्यानंतर आणखीन कमी होते, त्यामुळे जर मसाल्यांचं प्रमाण जास्त झालं तर ती खूप तिखट होऊन जाईल. त्यामुळे घालताना बेताने मसाले घालायचे. धना जिरा पावडर आहे, अर्धा ते पाव चमचाच घालायची ती सुद्धा. अगदी नॉर्मल हळद घालून घ्यायची, पाहू शकता. आणि हे जे पावडरचे मसाले हे डाळीबरोबर छान मिक्स करून घ्यायचे. मसाले परतवल्यानंतर ना एक अर्धा चमचा भरून मीठ घालून घ्यायचं. जर तुम्हाला आत्ता मिठाचा अंदाज आला नाही तर भाजी शिजत आल्यानंतर न घातलं तरी चालेल, परंतु असं मसाल्याबरोबर मीठ घातलं की ते सगळीकडे लागलं जातं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी भाजी आपण नितळायला ठेवली होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची. पाणी जाऊ द्यायचं नाहीये, कारण ह्या भाज्यांना अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे त्याच्यातच त्या शिजल्या जातात किंवा वाफवल्या जातात. त्यामुळे तुम्ही असं एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नसते. आणि जर भाजीत धुतलेलं पाणी गेलं त्याच्यामध्ये तर ते पाणचट होऊन जातं. आणि आता एक मिक्स करून झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं शिजू द्यायचे, पाहायचे. पाहू शकता अगदी नॉर्मल आपण तेल वापरलं होतं तरी पण पूर्ण भाजी कोट झाली आहे मिरची मसाल्याने. आणि शिजल्यानंतर हे अजून श्रिंक होणार आहे, म्हणजे हे जे काही कट केलेले पीसेस आहे यांची साईज आहे ते अजून कमी कमी होत जाणार आहे. त्यामुळे याला तेल किंवा मिरची मसाला हा बेतानेच घालायचा आहे आणि मीठ सुद्धा. आता आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं शिजू द्यायची भाजी. एक पाच मिनिटांनी चेक करायचं आहे झाकण काढून भाजी शिजली आहे का नाही किंवा कितपत शिजली आहे. पाहू शकता आपण इतकं थोडं तेल ओतलं होतं तरी पण तेल बाजूला झालेलं आहे आणि भाजी आहे ती निम्मी शिजली आहे, म्हणजे हाफ डन झाली आहे. कलथा घालून पाहायचं आहे किंवा चमचा घालून पाहायचा आहे, आरपार गेला तर समजायचं भाजी शिजली आहे, अजून थोडी कच्ची आहे. पुन्हा एकदा हलवून द्यायची आहे आणि शिजू द्यायची आहे भाजी. पुन्हा एक पाच मिनिटं शिजून द्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटांनी चेक करूया.
एकदा हलवून द्यायची आणि चेक करायची कलथ्याने. शिजली आपली भाजी. खूपदा घोसाळा असेल, वांगा असेल किंवा दोडका असेल, खाल्लं जात नाही. अशा पद्धतीने भाजी केली तर ती इतकी चविष्ट होती की सगळेच जण आवडीने खातात आणि टिफिनला द्यायची असेल तर अगदी दहा मिनिटात होऊन जाते ही भाजी. अशा पद्धतीने तयार आहे आपली डाळ घालून वांग आणि घोसाळ्याची भाजी. चला तर मग लगेच सर्व करायला घेऊया. आमची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा.